नमस्कार मित्रांनो मी लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या निकास बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं हून मित्रांनो सामान्य कास्त बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ कि आता सोयाबीन कापूस आणि इतर पिकामध्ये करा नाशकाची बुरशी नाशकाचा वापर ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे कि आता सोयाबीन कापूस आणि इतर पिकामध्ये आपण वापर करत असताना टक्के करा बुरशीनाशकाचा बुरशीनाशकाचा वापर वापर मग आपण जर सध्या केला तर आपला फायदा कसा होणार आणि जर आपण कीटकनाशकासोबत बुरशीनाशकाचा वापर नाही केला तर आपलं होणार कसं नुकसान या प्रश्नांचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहावा पाहावा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब राहिला असेल तर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता सोयाबीन कापूस आणि इतर पिकांमध्ये जी कीटकनाशकाची आपण फवारणी करणार आहोत त्याच्यामध्ये शंभर टक्के आपण करा बुरशीनाशकाचा वापर पण सध्याच्या कंडिशनला कीटकनाशकासोबत सोबत बुरशीनाशक मिसळून फवारलं तर काय फायदा होणार आणि बंधनकारक का झाले की आता आपल्याला कीटकनाशकासोबत सोबत बुरशीनाशक वापरावंच लागणार आहे जर आपण कीटकनाशकासोबत सोबत बुरशीनाशकाचा वापर केला नाही तर आपलं कसं होणार नुकसान समजून घेऊयात तर बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपण काय करत आहोत की एक गोष्ट लक्षात ठेवत नाहीत कोणती की आता सध्या पाऊस पडला नाही म्हणून आपल्याला वाटते जाऊ द्या कशाला बुरशीनाशकाचा वापर करायचा कुठं बुरशी लागणार आहे पाऊसच नाही तेवढा पण लक्षात घ्या मित्रांनो इथून पुढचा काळ कसा आहे आणि हा काळ जर विचार केला मित्रांनो तर लहान इनाचा आहे या ठिकाणी लक्षात घ्या कोणी कितीही काही म्हणू परंतु ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर या तीन महिन्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये जोरदार ते अति जोरदार पाऊस होणार आहे अशा परिस्थितीमध्ये आपले जे पिकं आहेत ते जास्त त्या ठिकाणी ओलाव्यात राहिली तर त्यांच्या मुळ्या नाचण्याची भीती असते त्यांच्या मुळ्यांना बुरशी लागण्याची भीती असते पण याला रोखायचं असेल तर सध्या दीड दोनशेचा खर्च करावा लागेल म्हणजे आपल्याला कीटकनाशकाची पावसा

वापर मग बुरशीनाशकाचा वापर जर केला नाही तर काय होईल की बाबा पुन्हा पाऊस पडला ओल जमिनीत राहिली तर त्या मुळ्यांना त्या ठिकाणी अडचण येऊ शकते आणि मुळांना अडचण आली तर पुर झाडच्या झाड आपल्या अडचणीत येऊ शकते म्हणजे लक्षात घ्या तहान लाग लागल्यानंतर वीर खोदण्यापेक्षा माहिती आहे ना बा पुढे पाऊस जास्त माहितीनं पुढे बुरशी लागू शकते मग लागो नाही तर न ना लागो आपलं काम आहे दीड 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 दोनशे रुपयाचा खर्च करायचा आणि बुरशीनाशकाचा एक फव फा, फवारणी घेऊन टाकायची हे घेतल्यामुळे तुमच्या डोक्याचा पुढचा हॅड्याक निघून जातो ना कारण पुन्हा कसं राहते माहिती आहे का पुन्हा जर झाड सुकू लागलं पुन्हा जर झाड त्या ठिकाणी वंबळलं तर आपल्याला किती टेन्शन येते मग ती टेन्शन आजच दूर करायला मी म्हणून तुम्हाला सांगाल वा कीटकनाशकाच्या फवारणीसोबत शंभर टक्के करा बुरशीनाशकाचा वापर आता कोणतं बुरशीनाशक घ्यावं हा एक ताण आहे तुम्ही साप घ्या रोको घ्या इतर क्वालिटीच्या कंपनीचं ब्रँडेड कंपनीचं कोणतंही बुरशीनाशक घ्या मला काही म्हणायचं नाही पण लोकल कंपनीचं घेऊ नका कारण फवारणी केली तर पाच पन्नास रुपये जाऊ द्या मात्र कंपनी क्वालिटीची असावं नाहीतर फक्त नावापुरती प बुरशीनाशकाची फवारणी रिझल्ट झिरो आला तर उघड डोक्याला ताण होईल त्यामुळं चांगल्या कंपनीचं क्वालिटीचं बुरशीनाशक वापरा ज्यामुळे तुमचा भविष्यातील हेड्याक शंभर टक्के होईल दूर तर मित्रांनो ही होती संपूर्ण माहिती हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण बघितलं की सध्याच्या कंडिशनला कीटकनाशकासोबत बुरशीनाशकाचा वापर करणं का बंधनकारक आहे या व्हिडिओबद्दल काय आहे आपलं मत कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आवडला असणार व्हिडिओ लाईक करा सामान्य का असता कर आधोपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकर बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार